नमस्कार, मी digambar kakad DK नाशिककर property कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. नाशिकच्या बांधकाम क्षेत्रामध्ये काळानुसार अनेक बदल होत गेले आहेत. ग्राहकांच्या गरजा या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. काळानुसार नाशिकच्या बांधकाम व्यावसायिकांनी लक्झरियस फ्लॅटची निर्मिती करण्यास सुरुवात केली आहे. करोनानंतर 1500 ते 2000 स्क्वेअर फीट आलिशान घरांची मागणी वाढलेली आहे. गंगापूर रोड, कॉलेज रोड अशा भागातील कुटुंबांची मोठ्या घर घेण्याची इच्छा ही मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे त्यांनी जवळचा पर्याय म्हणून मखमलाबाद या भागाची निवड केलेली आहे. या भागामध्ये गंगापूर रोड, कॉलेज रोड भागातील अनेक कुटुंब स्थायिक झाले आहेत. त्या ठिकाणी ते पहिल्यापेक्षा मोठ्या स्वरूपातील घरामध्ये राहत असून या ठिकाणचं वातावरण सुंदर असल्यामुळे, निसर्गरम्य ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांचं मन रमत आहे. आजच्या भागामध्ये आपण 3 BHK 1 floor 1 flat फक्त 7 फ्लॅटची बिल्डिंग अशा स्वरूपाचा प्रोजेक्ट बघणार आहेत. ही बिल्डिंग 2 रोड कॉर्नर असून एका फ्लोअरवरती एक फ्लॅट, 1600 स्क्वेअर फीट, 65 लाख किंमत असलेला हा सुंदर असा फ्लॅट बघणार आहोत. यामध्ये ब्रँडेड गोष्टींचा वापर करून अत्याधुनिक पद्धतीने या फ्लॅटची निर्मिती करण्यात आली. प्रत्येकाला पसंतीस पडेल अशा स्वरूपाचा हा फ्लॅट आहे. 3 BHK luxurious flat हा मखमलाबाद रोडवरील तांबेमळा या ठिकाणी आहे. या ठिकाणावरून गंगापूर रोड, पंचवटी, नाशिक फ्लायओव्हर या तीनही ठिकाणची कनेक्टिव्हिटी सोप्या पद्धतीने असल्यामुळे या ठिकाणी वर जाणे येणं सोपं आहे. तर पाहूया आजच्या भागात 3 BHK 1 floor 1 flat luxurious स्वरूपाचा हा प्रोजेक्ट आज बघणार आहोत. चला. पंचवटीमध्ये मखमलाबाद रोडवरील लीलावती हॉस्पिटलजवळ तांबेमळा या ठिकाणी 3 BHK luxurious flat, 1 floor 1 flat अशा स्वरूपाचा हा प्रोजेक्ट असून प्रत्येक फ्लॅटला सेपरेट पार्किंग देण्यात आलेलं आहे. पार्किंगसमोर प्रत्येकाला सेपरेट गेट देण्यात आलेला आहे.
प्रोजेक्टमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले असून सोलर पॅनलही देण्यात आलेला आहे. तसेच biometrics lock system with security system. Peaceful आणि डेव्हलप्ड एरियामध्ये 3 BHK luxurious flat अशा स्वरूपाचा हा प्रोजेक्ट असून एका फ्लोअरवरती फक्त एकच फ्लॅट देण्यात आलेला आहे. मेन एंट्रीला सेफ्टी डोअर आणि युरोपला लॉक लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्ट ही ब्रँडेड स्वरूपाची वापरण्यात आलेली आहे. प्रशस्त असा लिव्हिंग रूम देण्यात आलेला असून 15 बाय 17 एवढी भव्य साईज या ठिकाणी देण्यात आलेली आहे. POPला लाईटिंग देण्यात आलेलं असून त्या ठिकाणी सुंदर अशा वॉलपेपरचा वापर करण्यात आलेला आहे. लिव्हिंग रूमला लागूनच पहिला मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे. 11.3 बाय 13 अशा मोठ्या स्वरूपाचा हा बेडरूम असून या ठिकाणी POP with lighting आणि वॉलपेपर वापरण्यात आलेला आहे. बेडरूमच्या बाजूला मास्टर टॉयलेट देण्यात आला असून या ठिकाणी PVC seat वापरण्यात आलं आहे. तसेच वरपर्यंत टाईल्सचा वापर केण्यात आला असून जॅगवार फिटिंग वापरण्यात आले आहे. बेडरूममध्ये मोठ्या स्वरूपाचा फ्रेंच डोअर असून बाजूला लागून मोठी बाल्कनी आहे. बाल्कनीलाही PVC seat वापरण्यात आलेले आहे.
हा आहे आपला दुसरा master bedroom.
RCC frame structure वापरण्यात आलेले असून 6 इंच BBM external wall तसेच 4 इंच इंटरनल वॉल वापरण्यात आले आहे. 32 inch by 32 inch double charge tiles वापरण्यात आले आहे. मॉड्युलर स्विचेस तसेच पॉलिकॅब वायर वापरण्यात आले आहे. प्रत्येक बेडरूमला तसेच हॉलला व किचनला POP देण्यात आले आहे. ट्रॅक्टर शाईन हे इंटरनल पेंट वापरण्यात आलेले असून वॉटरप्रूफ ॲक्रेलिक पेंट. महिलांसाठी भव्य स्वरूपाचं किचन देण्यात आलं असून 14 inch black granite with steel sink वापरण्यात आलेले आहे. किचनच्या बाजूला मोठ्या स्वरूपाचं स्टोर रूम देण्यात आलेला असून या ठिकाणी मोठमोठ्या वस्तू ठेवण्यासाठी जागा देण्यात आलेली आहे. बाजूलाच स्पेशल वॉश एरिया देण्यात आला असून तो युटिलिटीसाठी व्यवस्थितपणे वापरू शकतो. तसेच बाजूला किचन ड्राय बाल्कनी देण्यात आलं असून त्या ठिकाणीही वरच्या साईडला PVC सीटचा वापर करण्यात आलेला आहे. सुंदर स्वरूपाचा टेबल टॉप वॉश बेसिन देण्यात आलेला असून बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. हा आहे आपला तिसरा बेडरूम. हा आपण गेस्ट रूम म्हणूनही वापरू शकतो. या ठिकाणी POP तसेच लाइटिंग देण्यात आलेले आहे. तीनही बाजूला व्हेंटिलेशन असून मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश या ठिकाणी आढळतो. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तसेच साईट व्हिजिटसाठी DK नाशिककर Property Consultant 9595996033 या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.